अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या आपला जो व्हिडिओचा टॉपिक आहे किंवा विषय आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे. प्रत्येकाने आवर्जून पाहावा असा आहे आणि प्रत्येकाने तो शेअर करावा सुद्धा असा आहे. तो म्हणजेच काय की हे बघा, आपण आपले आता आपण आपलं आयुष्य जगतो आहे, आपला संसार आहे, आपली मुलं बाळ आहेत, आपले आई वडील आहेत, सगळ्याच गोष्टी आहेत. आणि मी एक म्हणेल की एक छान सुखी कुटुंब आपलं एक आपला संसार चालू आहे किंवा आपण ज्या ठिकाणी कामाला जातो त्या कामाच्या ठिकाणी सुद्धा आपलं सगळं काही व्यवस्थित चालू आहे, सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित आहेत. किंवा आपण असे काही पण जॉब असतात काही जणांचे की ते फिरतीचे जॉब असतात किंवा एका म्हणजे एका ठिकाणी बसून ते काम काम नसतं, त्यांचं फिरतीचा जॉब असतो, या ठिकाणून त्या ठिकाणाहून त्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी. किंवा आपण प्रवासाला चाललो आहे, कुठेतरी पर्यटन स्थळी चाललो आहे किंवा कुठे देवधर्म करायला चाललो आहे किंवा कोण आपल्या नातेवाईक नातेवाईकांच्या गावी चाललो आहे किंवा आपल्या स्वतःच्या गावी सुद्धा चाललो आहे, प्रवास करतो आहे, अशा बाबतीमध्ये किंवा आपले मुलं बाहेर देशी बाहेर गावी आपले बाहेर देशामध्ये शिक्षणासाठी चालले आहेत, नोकरीसाठी चालले आहेत किंवा आपले पती असतील किंवा ते कामासाठी बाहेर चालले आहेत, मुलं बाळ आहेत, शिक्षणासाठी लांब लांब राहतात. तर अशा वेळेस या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला काय वाटतं की आपल्या मुलांचं संरक्षण व्हावं, आपल्या पतीचं संरक्षण व्हावं, आपल्या जी काही घरातली मंडळी आहे, आपलं कुटुंब आहे ते सदैव सुरक्षित राहावं. यासाठी आपण खूप प्रकारचे बघा आपण देवाकडे प्रार्थना करत असतो की माझ्या सौभाग्याचं रक्षण कर, ती इकडे गेली आहे किंवा माझ्या मुलाबाळाचं रक्षण होऊ देत आजकालच्या युगामध्ये. कारण की आजकालचं जे पाहिलं ना आपण जनरेशन तर ते खूप वाईट चाललेलं आहे. सध्याच्या तर तुम्ही न्यूज पाहत असाल टी व्हीवरती किंवा आपण तुम्ही पेपर वाचत असाल किंवा सोशल मीडियावरती सुद्धा पाहत असाल तर नाही नाही त्या गोष्टी लहान वयाच्या मुलांपासूनच आजकाल त्या वाईट गोष्टी त्यांच्या वळणावरती येत आहेत, वाईट गोष्टींच्या वळणावरती चाललेले आहेत. खरं सांगते, कालच्याच न्यूजमध्ये पाहिलेलं आहे की एक म्हणजे अल्पवयीन मुलं आहेत जे ड्रग्सच्या आहारी गेलेले आहेत पुण्यासारख्या शहरामध्ये. तर अशा गोष्टी आता ही पहिलीच गोष्ट नाही, खूपदा अशा गोष्टी घडलेल्या आहेत. हीच गोष्ट नाही, अजूनही काही गोष्टी आहेत की म्हणजे मद्यपान करून गाडी चालवणे असेल किंवा इतर नाही नाही त्या वाईट वळणावरती व्यसन असेल मुलांना किंवा कुठल्या गोष्टींच्या बाबतीत असेल. पण आपण समजा जरी चांगले आहोत, आपल्या घरामध्ये अशी कुठलीही व्यसनाधारी व्यक्ती नाही आहे किंवा वाईट वळण वळणावर गेलेली व्यक्ती नाही आहे, तरी सुद्धा आपल्या कुटुंबाचं, आपल्या सव आपल्या कुटुंबातील व्यक्तींचं ज्या ज्या ठिकाणी ते कार्य करतात, काम करतात, मुलं बाळा शिक्षण घेतात किंवा आपल्या घरातली व्यक्ती जिथे बाहेर जाते किंवा आपल्या कुटुंबाचं वाईट लोकांपासून, वाईट लोकांच्या नजरेपासून संरक्षण व्हावं यासाठी आपण खूप सारे उपाय तोडगे करत असतो, सदैव करत असतो. आणि मी शेअर सुद्धा करत असते तुम्हाला. घरामध्ये किंवा घरा आपल्या कुटुंबाला, आपल्या वास्तूला एक संरक्षण प्राप्त व्हावं, कुटुंबातल्या व्यक्तींना संरक्षण प्राप्त व्हावं असं कोणाला वाटत नाही, प्रत्येकाला वाटतं. आणि आजकालच्या या जगामध्ये आपल्याला संरक्षण प्राप्त करून घेणे खूप जास्त गरजेचे आहे. मी खरंच सांगते, कारण की कधी कुठली वेळ आपल्यावरती येईल सांगता येत नाही. खरं सांगते, साधं घराच्या बाहेर जरी आपण पाय पाय म्हणजे पायाने आपण कुठे चालू चालत चालत आपण एखाद्या काही वस्तू जरी आणायला गेलो तरी परत यायची सुद्धा गॅरंटी नाही राहिली आहे आता. असं सुद्धा आपलं वातावरण आजकालच्या जगात चालू आहे रस्त्यांवरती. त्याच्यामुळेच मी सांगेल की आपल्याला क्षणाक्षणाला जर तुम्हाला वाटत असेल की प्रत्येक वेळी स्वामी महाराज आपल्या सदैव सोबत राहावेत आणि स्वामी महाराजांचं आपल्याला संरक्षण प्राप्त व्हावं, तर मी खरंच सांगेल प्रत्येक व्यक्तीने स्वामी महाराजांची एक आवडती सेवा करायची, रोज नित्यनेमाने करायची आहे. ती काय आहे, कशी करायची ती सांगणार आहे व्हिडिओमध्ये. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. आणि हो, माझे जर तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. व्हिडिओला सुरुवात करूया आता. तर मंडळींनो, तुम्हाला सांगायचं तात्पर्य असं आहे की स्वामी महाराज आपल्याला संरक्षण सदैव देतील अशी कुठली गोष्ट आपण करायला पाहिजे नित्यनेमाने रोज. आपण उपाय, तोडगे, पारायण सगळ्या गोष्टी करतो, ते आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी करत असतो. पण मी खरंच सांगते, जर आपल्या कुटुंबाला जर सदैव संरक्षण असेल, आपल्या स्वतःला संरक्षण असेल, कुटुंबातल्या व्यक्तींना संरक्षण कवच जर प्राप्त असेल, तर कुठलीच वाईट गोष्ट तुमच्या तर आसपास तर फिरकणारच नाही, तुमच्या आयुष्यात पण कुठल्या वाईट गोष्टी घडणार सुद्धा नाहीत. मी त्यातल्या त्यात मी तर तुम्हाला सांगितलं, लहान मुलांचं वाईट वळण असेल, व्यसन असेल, त्या गोष्टी तर तुम्हाला सांगितल्या. किंवा बाहेर जरी आपण रस्त्यावर गेलो तरी आपल्याला म्हणजे ॲक्सिडेंट होतात, नाही नाही ते म्हणजे आपण व्यवस्थित आहोत, पण येणारी गाडी, येणारी व्यक्ती आपल्या अंगावर कशी येते, काय येते, चुकून येते, माखून येते, व्यसन करून ती व्यक्ती गाडी चालवते, ते सुद्धा आपल्याला गॅ म्हणजे माहिती नसतं, त्याच्यामुळे त्याची सुद्धा गॅरंटी नाही. तर मी एकच सांगेल तुम्हाला की आजकालच्या ह्याच्यामध्ये स्त्रियांना सुद्धा संरक्षण प्राप्त होणे खूप जास्त गरजेचं आहे. कारण की तुम्ही ह्या पण न्यूज पाहत असाल की स्त्रियांच्या बाबतीत आजकाल खूप जास्त म्हणजे जे वाईट गोष्टी आहेत ते घडत चाललेल्या आहेत. म्हणजे सांगायलाच नको अशा वाईट गोष्टी घडत आहेत रोजच्या दिनच्या म्हणजे रोजच्या दिवसाला किती वाईट गोष्टी घडत असेल, म्हणजे अपहरण होणं असेल किंवा त्यांची छेड काढणे असेल किंवा इतर काही वाईट गोष्टी स्त्रियांच्या बाबतीत सुद्धा घडतात. मुली असतील, कॉलेजच्या मुली, आपल्या मुली असतील, शाळेमध्ये सुद्धा जात आहेत, कॉलेजला जात आहेत किंवा बाहेर कामासाठी जातात, आपल्या घरातल्या स्त्रिया, मुली असतील, आई बहिणी असतील, त्यांना सुद्धा संरक्षण कवच प्राप्त हे झालंच पाहिजे. खरंच सांगते, कारण ते संरक्षण कवच प्राप्त होण्यासाठी साधी सोपी अशी स्वामींची एक सेवा करायची आहे. खरंच सांगते जे, आणि ती जर सेवा तुम्ही नित्यनेमाने रोज खंड न पडता जर केली ना, खरं सांगते स्वतः स्वामी महाराजांनी हमी दिलेली आहे, परमपूज्य gurumauli ंनी सांगितलेलं आहे त्यांच्या मार्गदर्शनातून, किंवा स्वतः स्वामी महाराज त्यांचं क्षणाक्षणाला संरक्षण हे करणार म्हणजे करणारच. खरं सांगते, ती सेवा काय तर तुम्हाला माहितीच आहे की आपण मी प्रत्येक व्हिडिओ सांगते की कुठलाही तुम्ही उपाय तोडगा किंवा स्वतःची इच्छा पूर्ण करण्यासाठी किंवा एक सणावाराला जे काही उपाय तोडगे करतात ते तर ठीक आहे, ते तर करायलाच पाहिजे, पण त्याच्या अगोदर जो जेव्हा आपण स्वामी महाराजांना गुरु मानलेला आहे, त्यांना आपण आपण गुरु म्हणून स्वीकारलेला आहे आणि स्वामी महाराजांनी आपल्याला सेवेकरी म्हणून, आपले शिष्य म्हणून आपल्याला स्वीकार केलेला आहे स्वामी महाराजांनी, तेव्हा त्यांची आवडती जी काही सेवा आहे, त्यांचं नामस्मरण असेल, त्यांची नित्यसेवा जी आहे ती प्रत्येकाने खंड न पडता रोज केलीच पाहिजे. आता काही काही जण अशी आहेत की जे म्हणतात की ताई आम्ही गुरुवारी सेवा करतो किंवा सुट्टी असेल त्या दिवशी सेवा करतो किंवा आम्ही एकच माळी जप करतो, आम्ही एकच अध्याय आमचं वाचणं होतं ताई, आम्हाला रोज वाचणं काही शक्य होत नाही.
मग तुम्हाला संरक्षण पण तसंच प्राप्त होईल ना, तुम्हाला पण संरक्षण तसंच प्राप्त होईल. स्वामी पण तुम्हाला काहीतरी देता येईल, तुमची इच्छा पूर्ण करू बघू असं स्वामी महाराज पण बघतील. काय मागतात स्वामी महाराज? काही पैसा अडका सोनं चांदी तर मागत नाही, की पंचपक्वानाचं नैवेद्य सुद्धा मागत नाही आहेत. ते त्याने खुश होणाऱ्यातले पण नाही आहेत आपले स्वामी महाराज. साधी सोपी भोळा स्वभाव असलेले आपले स्वामी महाराज आहेत आणि आपण साध्या सोप्या पद्धतीने फक्त मनोभावे श्रद्धेने चालता बोलता जर त्यांचं नामस्मरण केलं तरी सुद्धा स्वामी महाराज प्रसन्न होतात आपल्या भक्तावरती आणि आपली आपल्या संकट काळामध्ये आपले संरक्षण करतात. नामस्मरणाला तर जास्त महत्त्व आहेच, ते तर करायलाच पाहिजे. कामाच्या ठिकाणी असेल किंवा आपण चालतोय कुठे आपण प्रवास करतोय तर नामस्मरण तर करायलाच पाहिजे प्रत्येकाने. मी तर स्वतः करते, मला सवय झाली आहे, मी कुठेही चालते आहे, कुठे कामासाठी बाहेर चालते, तर माझं सरळ आपोआपच तोंडामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नामस्मरण सुरू होऊन जातं. त्यासाठी मी सांगेल की हे तर करायलाच पाहिजे, पण रोज नित्य नियमाने प्रत्येक व्यक्तीने जो काही स्वा जो कोणी स्वामी महाराज खरंच मानतो आणि स्वामींना गुरु मानतो, त्यांना खरंच असं वाटतं की नाही स्वामी महाराज आपली इच्छा पूर्ण करतात, आपलं संरक्षण करतात, वेळोवेळी आपल्यासाठी धावून येतात, त्या प्रत्येकाने स्वामी महाराजांची आपल्या दिलेल्या आप आतापर्यंत जे काही दिलं आहे आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तरी रोज नित्य नियमाने खंड न पडता रोज नित्य सेवा ही झालीच पाहिजे. एक माळी नाही, एक अध्याय नाही, दोन अध्याय नाही, काहीच नाही. कटाक्षाने नियमच पाळून घ्यायचा. दिवसभरामध्ये कधीही तुम्ही नित्यसेवा करू शकता, त्याला वेळेचं बंधन नाही. पहाटेपासून ते रात्री झोपेपर्यंत कधीही करू शकता. खरंच सांगते, त्यासाठी तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्र षडाक्षरी मंत्राचा जप करायचाच आहे आणि श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे तुम्हाला रोज तीन अध्याय वाचायचेच आहेत, वाचायचेच आहेत. ही सेवा खंड न पडता रोज केलीच पाहिजे आणि एक माळ गायत्री मंत्राची झालीच पाहिजे. गायत्री मंत्राची माळ एक माळ रोज का करावी ते सुद्धा मी सांगणार आहेच तुम्हाला. पण अकरा माळी जप श्री स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय आपल्या घरामध्ये पितरांची सेवा, कुलदेवी सेवा ही झालीच पाहिजे. आणि त्याचबरोबर रोज संध्याकाळी आपल्याला कालभैरवाष्टक स्तोत्रमचं पठण सुद्धा केलं पाहिजे. भैरवनाथ तुम्हाला माहिती आहे, भैरवनाथ हे संरक्षण म्हणजे ज्या कुठल्या ते गाव म्हणजे गाव असेल, वेस असेल, तिथे तिथे संरक्षण म्हणतात ना, एक आपले प्रत्येक जे साडेतीन शक्तिपीठ आहे त्यांचे सुद्धा प्रवेशाच्या ठिकाणी, प्रवेशद्वारा ठिकाणी भैरवनाथाचं स्थान आहे का? कारण की त्यांना संरक्षण म्हणजे म्हणतात ना, एक म्हणतात ना की बा पहारेदार जे असतात संरक्षण करणारे, त्यांना त्या त्या हेतूने त्या देवतेकडे पाहिलं जातं भैरवनाथाला. म्हणून काल भैरवाष्टक स्तोत्रमचं पठण रोज नित्य नियमाने संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपल्या घरामध्ये पठण झालंच पाहिजे. कामावरून आल्यावर करा, पाच मिनिटं लागतात, मोजून पाच मिनिटं लागतात काल भैरवाष्टक स्तोत्रम पठण करायला. मी स्वतः रोज संध्याकाळी दिवा लावल्यावर पठण करते आणि जे काही आपले महामृत्युंजय मंत्र आहे तो अकरा वेळेस पठण करते. मी खरंच सांगते, स्वतः मी करते म्हणून तुम्हाला सांगते आहे, खरंच सांगते, ह्या सेवा रोज करत चला आणि स्वतः अनुभव घ्या. तुम्हाला कधीही कुठल्याही गोष्टीमध्ये वाईट अनुभव येणार नाही, कुठल्याही प्रकारचं तुमच्या बाबतीत तुमच्या कुटुंबामध्ये कुठली कधीही कुठली वाईट घटना सुद्धा घडणार नाही. आणि अखंड सदैव तुमच्या कुटुंबाला, संसाराला, स्वतः भोवती तुमच्या चोवीस तास स्वामी महाराजांचं संरक्षण कवच हे राहणार म्हणजे राहणारच.
कुठलीही वाईट शक्ती, वाईट बाधा, वाईट गोष्टी, वाईट नजरेच्या व्यक्ती, वाईट व्यक्ती सुद्धा तुमच्या जवळपास फिरकणार नाही. शाश्वती मी तुम्हाला देते. खरंच सांगते, मी स्वतः अनुभवलेला आहे, तुम्ही सुद्धा अनुभव घेऊन बघा. म्हणून फक्त कंटाळा करू नका, दिवसभरात कधीही सेवा करू शकता, त्याला वेळेचं बंधन नाही आहे. फक्त एकच आहे, ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये मांसाहार होतो त्या दिवशी सेवा करू नका, एवढं सांगेल. आणि मी अजूनही एकच सांगेल गोष्ट की जर खरंच तुम्हाला वाटतं की स्वामी महाराज आपल्याला खरंच लवकरात लवकर प्रसन्न व्हावे आणि आपल्यावरती त्यांचा सदैव कृपा कटाक्ष राहावा आणि स्वामी महाराजांनी आपली सदैव आपली रक्षा करावी, आपल्या कुटुंबाची रक्षा करावी, ज्या काही तुमच्या इच्छा आकांक्षा असेल त्या पूर्ण कराव्या, तर खरं सांगते मांसाहार सोडून द्या, शंभर टक्के मांसाहार सोडून द्या. आणि जरी करत असाल पण मार्गात यायचं आहे, स्वामींची सेवा करायची आहे तर या तुम्ही. पण खरं सांगते, एकदा तुम्हाला असं वाटतं आपल्याला स्वामींचा मार्ग खूप सुरुवातीला अवघड वाटतो, कसा करू, काय करू, कशी नित्यसेवा करू, माळ धरता येत नाही, वाचता येत नाही, खूप गोष्टी असं वाटतं की खूप नियम आहेत, कशी मी ही सेवा करू स्वामींची. पण खरंच सांगते मी तुम्हाला एक माझ्या अनुभव सांगते, एकदा स्वामींच्या मार्गात यायला आपल्याला अवघड वाटेल, पण एकदा स्वामींच्या मार्गात आले, स्वामींची रोज नित्यसेवा करायला लागले, खरंच सांगते तुम्हाला म्हणजे ना ती केल्याशिवाय करमणार नाही किंवा मन लागणार नाही, अशी तुमची म्हणजे सोपी वाटेल आणि त्याशिवाय तुम्हाला काय कुठलीच गोष्ट ही गोड सुद्धा वाटणार नाही. अशी ही स्वामींची नित्यसेवा आहे, स्वामींचा मार्ग आहे. इतकी त्याची गोडी लागेल ना स्वामींची तुम्हाला मार्गाची, स्वामींच्या सेवेची, उपायांची तोडगी असेल किंवा पारायण असेल, इतकी गोडी लागेल ना मी सांगू सुद्धा शकणार नाही. तुम्ही स्वतः मला कमेंट बॉक्समध्ये शेअर कराल. फक्त रोज नित्य नियमाने आपल्या घरामध्ये नित्यसेवा ही झालीच पाहिजे. आणि घरातली एक जरी व्यक्ती, भले तुमच्या मिस्टरांना वेळ नाही आहे, मुलांना मुलं लहान आहेत त्यांना शक्य नाही, घरातली जरी एक जरी व्यक्ती तुमची घरातील स्त्री असेल, पुरुष असेल किंवा मुलं असतील, कोणी सेवा करत असेल प्रामाणिकपणे अकरा माळी जप, श्री स्वामी चरित्रसारमध्ये तीन अध्याय रोज आणि काल भैरवनाथांचं स्तोत्र, काल भैरवाष्टक स्तोत्रम, गायत्री मंत्राची एक माळ, कुलदेवी कुलदेवतांची सेवा वेळोवेळी जर आपल्या घरामध्ये होत असेल, पितरांची सेवा होत असेल, तर मी खरंच सांगते कुठल्याही ज्योतिषाकडे तुम्हाला तुमची पत्रिका घेऊन जायची गरज नाही, कुठल्याही प्रकारचे तुम्हाला म्हणजे म्हणजे तांत्रिक जे उपाय ते करायची सुद्धा गरज नाही. नित्यनियमाने तुमच्या घरामध्ये जर ही सेवा होत असेल तर एक संरक्षण कवच स्वतः स्वामी महाराज तुम्हाला प्राप्त करून देतील आणि त्या कुटुंबात कधीही म्हणजे कुठलीच वाईट घटना घडणार नाही, याची शाश्वती तुम्हाला सांगू शकते मी तुम्हाला खरंच सांगते. आणि अजून एक गोष्ट, स्त्रियांच्या बाबतीत ज्या वाईट गोष्टी घडतात, ही तर नित्यसेवा रोज आपल्याला करायचीच आहे, पण स्त्रियांच्या बाबतीत ज्यावेळेस वाईट गोष्टी घडतात त्या का घडतात माहितीये का? कारण की आजकालच्या या म्हणजे आता आता फॉरवर्ड जनरेशन म्हणायला काही हरकत नाही, कारण की काही स्त्रिया ज्या अशा आहेत ज्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालायला सुद्धा त्यांना नको वाटतं, एक फॉरवर्डपणा म्हणून ते फक्त एक घालतात किंवा एक साधी साखळी घालतात लग्न झाले तरी पण. कपाळावर टिकली नसते काही काही जणींच्या, काय कुंकू लावणं तर लांबच झालं, कपाळावर टिकली सुद्धा नसते काही काही जणांच्या. पण आणि काही काही जणांच्या तर हातामध्ये बांगड्या सुद्धा नसतात, बिना बांगड्यांच्याच म्हणजे हातामध्ये ते सौभाग्यवती स्त्री आहे ती आहे की लग्न झाले आहे की ते सुद्धा कळत नाही. पायामध्ये पैंजण सुद्धा नसतं, अँकलेट आजकालचा प्रकार निघाला आहे, एका पायामध्ये अँकलेट घालणे हा प्रकार निघाला आहे. आणि तुम्ही अनुभव घ्या, खरं सांगते, ह्या अशा ज्या म्हणजे स्त्रिया ज्या राहतात त्यांच्या बाबतीत खूप जास्त प्रमाणात वाईट गोष्टी असतील किंवा वाईट घटना ज्या आहेत, छेड काढणी असेल किंवा इतर गोष्टी असेल किंवा तुम्हाला सांगायची गरज नाही, त्या बाबतीमध्ये वाईट गोष्टी घडतात म्हणजे घडतातच. परंतु जे gurumauli नी सांगितलं आहे की ज्या स्त्रियांच्या हातामध्ये सदैव काचेच्या बांगड्या असतात, कपाळावर टिकली किंवा कुंकू असतं, काना कानातले कानामध्ये असतात, नंतर मध्ये पायामध्ये पैंजण असतात, खरंच सांगते त्या स्त्रियांना कधीही कुठल्याही त्यांच्या बाबतीत वाईट घटना घडत नाही. हे जे आहेत ना आपले जे म्हणजे नेमून दिलेलं आहे आपल्याला, जे काही साज शृंगार म्हणजे नेमून दिला आहे सौभाग्यवती स्त्रियांना, तो काही उगीच नाही. शास्त्रानुसार जर पाहायला गेलं त्याच्या मागे प्रत्येक गोष्टीला अर्थ आहे. आणि अजून एक सांगेल की नित्यसेवेमध्ये सुद्धा रोज नित्यनियमाने नित्यसेवा करताना कुलस्त्रींना मी सर जे महिला आहेत, जे महिला टीव्ही म्हणजे आता पाहत आहात व्हिडिओ, त्यांना मी खरं सांगेल आवर्जून, जरी मुली जरी असतील घरामधलं त्यांनी सुद्धा जर तुम्ही स्वामींची सेवा करत असाल, जप माळ करत असाल, स्वामींची जर सामाजिक पाठ वाचत असाल तर आवर्जून हातामध्ये बांगड्या असाव्या, कपाळाला टिकली किंवा कुंकू असावंच, गळ्यामध्ये मंगळसूत्र सौभाग्यवती स्त्रियांचे असावे आणि कुमारिका ज्या आहेत त्यांनी पायामध्ये पैंजण असावे. म्हणजे ह्या सगळ्या शृंगार करूनच तुम्ही सेवा करा, तरच ती सेवा तुम्हाला फलदायी ठरते आणि तुम्हाला एक संरक्षण कवच प्राप्त होतं. असं नाही आहे. तुम्ही खरंच बघ, मी खरंच सांगते तुम्हाला, या गोष्टी तुम्ही अनुभवा आणि एकदा तुम्ही ना सगळीकडे बघा, विचार करून बघा की कोणाच्या बाबतीत त्या वाईट गोष्टी घटना घडतात, त्यांना सुद्धा तुम्ही ऑब्झर्व करा न्यूजमध्ये, तुम्हाला खरंच कळून जाईल. आणि उगीच आपले परमपूज्य gurumauli त्यांच्या मार्गदर्शनातून वेळोवेळी आपल्याला हे मार्गदर्शन करत नाहीत. काहीतरी शास्त्र आहे, काहीतरी त्यांच्या मागे हेतू आहे, म्हणूनच या गोष्टी वाईट गोष्टी आजकाल घडत चाललेल्या आहेत. म्हणूनच मी त्या सगळ्या महिलांना विनंती करेल की खरंच काही काही कधी कधी तर ठीक आहे, पण नेहमी आपण ज्यावेळेस आपण घरामध्ये असतो किंवा आपण घरी आहोत, भले तुमचं ऑफिसच्या ठिकाणी तिथे नाही जमत, काही काही ठिकाणी या गोष्टी घालणं करणं नाही जमत, पण घरी आल्यावर तरी आपण आपल्या सगळं साधं शृंगार करूनच आपल्या घरामध्ये वावर करावा. बाहेर जाताना किंवा आपण कॅज्युअली बाहेर फिरत होतो त्यावेळेस आपलं साधं शृंगार करूनच आपण बाहेर जावा. एवढं सांगेल की फॉरवर्डपणा ठीक आहे, काही काही गोष्टींच्या बाबतीत ठीक आहे, पण अति पण फॉरवर्डपणा करून आपल्याच जीवाशी बेतल अशा काही गोष्टी करू नका, एवढीच विनंती करेल. आणि तुम्हाला एकच या गोष्टीमधून व्हिडिओमधून आज कळालं असेलच की खरंच तुम्हाला जर संरक्षण कवच प्राप्त करून घ्यायचं असेल आपल्या कुटुंबासाठी, कुटुंबातील व्यक्तींसाठी, प्रत्येक कार्यामध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक लहान मुलांच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये जर खरंच तुम्हाला संरक्षण कवच प्राप्त करून घ्यायचं आहे स्वामींचं, तर आवर्जून रोज नित्य नियमाने स्वामींची नित्यसेवा खंड न पडता चालू ठेवा आणि कालभैरवाष्टक स्तोत्रमचं पठण पण चालू ठेवा. आणि तुम्हाला म्हटलं होतं की गायत्री मंत्राची माळ आपण का करायला पाहिजे नित्यसेवेत, तर एक सांगेल की तुम्हाला मी परान्न खाऊ नये खूपदा सांगितलेलं आहे. परान्न खाणं म्हणजेच काय की आपल्या सेवेचं पूर्ण लॉस करणे, आपली सेवा पूर्णपणे म्हणजे कमी होणे, त्याचा हा परिणाम आहे. आपण जर परान्न जास्त प्रमाणात खाल्लं, सेवा करतो आहे पण परान्न पण खातो आहे लोकांचं, नातेवाईकांचं किंवा आपण कामाच्या ठिकाणी कुठलंही खातो आहे आणि त्यावेळेस ते परान्न खाल्ल्यावर ते आपली सेवेचं फळ जे त्या समोरच्या व्यक्तीला लागतं आणि आपली सेवा पूर्णपणे कमी होऊन जाते, शून्य होऊन जाते. त्यासाठी सांगेल की आपण जरी आपल्या खाण्यामध्ये मेसचं खाणं येत आहे, बाहेरच्या कंपनीचं खातो आहे, नकळतपणे आपल्याला खावंच लागत आहे कोणाच्या कोणाचं तरी हातचं अन्न, म्हणजे घरातल्या म्हणजे व्यक्ती सोडून बाहेरच्यांचं अन्न जर खाणं खावंच लागतं आहे आपल्याला. तर आवर्जून रोजच्या नित्यसेवेमध्ये दिवसभरामध्ये एकदा तरी गायत्री मंत्राची माळ करायला विसरू नका. त्याने काय होईल की जे काही दोष आहेत त्या परान्नाचे ते दोष तुम्हाला लागणार नाही आणि तुमच्या सेवेचं जे काही फळ आहे ते सुद्धा दुसऱ्याला लागणार नाही, ते तुमच्या पाशीच राहील, पुण्याचं गाठोडं तुमच्या जवळच राहणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या वेळेमध्ये तुम्हाला कळालं असेलच की आपल्याला स्वामी महाराजांचं संरक्षण कवच कसं प्राप्त होईल आणि त्याचबरोबर काही थोड्या गोष्टी पण शेअर केलेल्या आहेत, तर नक्कीच त्या सुद्धा तुम्ही सांभाळून घ्या आणि त्या सुद्धा तुम्ही नक्कीच प्रयत्न करा की त्या गोष्टी त्या चुका आपल्याकडून होणार नाहीत यासाठी तरी. तर असा अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.